नमस्कार मित्रांनो, sankalp news चॅनलवरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. महाविकास आघाडीची आज उद्धव ठाकरे यांच्या घरी मातोश्रीवर तातडीची बैठक बोलावण्यात आली आहे. या बैठकीला उद्धव ठाकरे, शरद पवार, नाना पटोले यांच्यासह महाविकास आघाडीचे प्रमुख नेते उपस्थित राहणार आहेत. या बैठकीत राज्याची उद्यमस्थिती आणि निवडणुकीची रणनीती यावर सविस्तर चर्चा होणार असल्याचे बोलले जात असेल तरी या बैठकीत जागा वाटपाचा मुद्दाही जागण्याची शक्यता आहे. महाराष्ट्र विधानसभा निवडणुका होणार असून तारखा अजून जाहीर झालेल्या नाहीत. निवडणुकीपूर्वी राजकीय हालचालींना वेग आला आहे. या बैठकीत सिंधुदुर्गातील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याची विटंबना, बदलापूरमधील लैंगिक हिंसाचार, रामगिरी महाजनांच्या वादग्रस्त वक्तव्यानंतर राज्यात होत असलेले आंदोलन, राज्याची कायदा व सुव्यवस्था आदी विषयांवरही चर्चा होणार आहे. बैठकीची वेळ दुपारी 12 वाजता ठेवण्यात आली आहे. बैठकीसंदर्भात शरद पवार 12 वाजता उद्धव ठाकरेंच्या घरी मातोश्रीवर जाणार आहेत. आगामी महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीसाठी स्थापन करण्यात आलेली काँग्रेसची स्क्रीनिंग समिती ही आज मुंबईत पोहोचली आहे. मधुसूदन मिस्त्री स्क्रीनिंग समितीचे प्रमुख आहेत. स्क्रीनिंग समिती महाराष्ट्र काँग्रेसचे मुख्यालयात टिळक भवन येथे सायंकाळी 11 वाजता पक्षाच्या वरिष्ठ नेत्यांशी चर्चा करणार आहेत. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय, आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ व चालू राजकीय घडामोडी सर्वप्रथम आपल्याला याच चॅनलवरती बघायला मिळतील. भेटूयात पुढच्या व्हिडिओज, तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र.